हा नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील. आमचे मित्र बाबूराव उर्फ सुरेश कांबळे यांना समाजरत्न पुरस्कार भेटला. मी ही बुलंद सेनेकडून आणि बुलंदसेना पक्षाकडून जालना लोकसभेच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि सुरेशजी कांबळे यांनी आला बाबूराव, आता आला बाबूराव, बाबूराव असाच प्रसिद्ध झाला पाहिजे अशा सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. लोकशाही आहे. बाबूराव, मतदान केलं का नाही?
हो, केलं ना.
बरं, आमच्या पक्षाची भूमिका आहे आता 2024मध्ये मराठवाड्यातला सामान्य मराठा, सामान्य मराठा माणूस किंवा सामान्य कार्यकर्ता हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करू. तुम्हाला वाटतंय बुलंदसेना करू शकते हे काम 25 वर्ष संघर्षानंतर? तुम्हाला काय वाटतं, आम्ही हे करू शकतो का काम?
करू शकतो ना. वा वा. काय ज्याचं काम चांगलं ते त्याचं चांगलं होणारच, तो कोणी बी असो.
बघा साहेब, अच्छा, म्हणजे हे तुमचं मत आहे.
जो चांगला काम करन तो आघाडीवर राहणार, एवढं नक्कीच.
हां हां, बरं बरं. आणि आमच्या मित्रांना आम्हाला सदिच्छा आणि शुभेच्छा दिल्यात. बरं, कसं काय बाकी फिल्म इंडस्ट्री?
एकदम चालू आहे.
बरं, मी
आताच मला नेमकाच साई कलारत्न पुरस्कार मिळाला.
अच्छा,
माझी सर्व पेपरला बातम्या आल्या, सर्व पत्रकार मंडळीने सर्व.
बरं, टीव्ही बुलंद सेने तुमची प्रसिद्धी घेणारच ना, दखल दखल घेणारच ना. बरं, टीव्ही बुलंद सेनेच्या प्रेक्षकाला काय सांगणार?
आता तुम्ही मला भेटले, हो, तुम्ही माझं अभिनंदन केलं त्याबद्दल मी खरंच तुमचे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
हां, संपादक भेटले, पक्षप्रमुख. हां, मी पण एक कलाकारच आहे ना. जली को आग कहते हैं, बुझे को राख कहते हैं, जिस राख से बनती है बारूद उसे विश्वनाथ कहते हैं. हर हर महादेव. धन्यवाद, thank you.